सर्वम शिवम जगत म्हणजेच सर्व कणाकणामध्ये शिव आहे. शिव कोणी व्यक्ती नाही, तर शिव एक तत्व आहे आणि ते तत्व जाणून घ्यायचं असतं. अशाच एका शिवमंदिरात आज आम्ही आलेलो आहोत कोपेश्वर येथे. तर खिद्रापूर या गावातील हे कोपेश्वर मंदिर आहे. खूप प्राचीन मंदिर आहे. बाराव्या शतकातील हे मंदिर आहे आणि खूप सुंदर मंदिर आहे. मंदिरात प्रवेश करताच दोन हत्ती आपले स्वागत करतात. प्रवेशद्वारावर सुंदर डिझाईन आहे. खिद्रापूर या गावाला भौगोलिक वारसा आहे. हे गाव मुळातच कर्नाटक आणि महाराष्ट्र या बाँड्रीवर आहे आणि कृष्णा नदीच्या काठावर आहे. कृष्णा नदी तिन्ही बाजूनी या गावाला वेढा देते, त्यामुळे या गावाचं सौंदर्य आणखीन वाढतं. कोपेश्वर म्हणजे महादेव. हे महादेवाचं मंदिर आहे. मंदिरात आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला नंदी दिसत नाही, तर त्याच्या पाठीमागे एक कहाणी आहे, एक पौराणिक कथा आहे. राजा दक्षांना सोळा कन्या होत्या. त्यापैकी सर्वात छोटी कन्या होती ती सती. सती सती शंकराला वरते आणि शंकराशी लग्न करते. राजा दक्षांना खूप राग येतो आणि राजा दक्षांना आवडत नाही. काही दिवसानंतर राजा दक्ष एक खूप मोठा कार्यक्रम ठेवतात त्यांच्या राजवाड्यावरती. एक मोठा यज्ञ चालू असतो. सर्व देवदेवतांना आमंत्रण असतं, पण आपले जावई शंकर आणि सतीला आमंत्रण नसतं. तरीसुद्धा सती आपल्या पित्याच्या कार्यक्रमासाठी जाण्याचा आग्रह शंकराकडे धरते. शंकर जात नाहीत, पण सतीला एकटेही पाठवत नाहीत. सतीबरोबर नंदीला पाठवतात. त्यामुळेच या मंदिरात तुम्हाला नंदी दिसत नाही. सती त्या कार्यक्रमाला जाते, पण तिथे तिची खूप अवहेलना होते. तिच्या पतीचा खूप अपमान होतो आणि सतीला हे सहन होत नाही आणि धगधगत्या अग्निकुंडात सती स्वतःला अर्पण करते. महादेवाला जेव्हा हे कळते त्यावेळी महादेव खूप क्रोधित होतात आणि तोच कोपेश्वर. आणि ह्या क्रोधित झालेल्या कोपेश्वराला शांत करण्यासाठी तिथे विष्णू प्रकट होतात, म्हणून तिथे विष्णूची सुद्धा आराधना केली जाते. विष्णूची सुद्धा मूर्ती आहे. खूप सुंदर मंदिर आहे. तुम्ही या ठिकाणी एकदा निश्चित या आणि भेट द्या. शिल्पकला आणि वास्तुशास्त्र यांचा सुरेख संगम इथे तुम्हाला पाहायला मिळेल. मंदिराच्या प्रवेशद्वारात व्याल शिल्प कोरलेले आहेत. एकूण शहाण्णव हत्ती या मंदिरात कोरलेले आहेत. असं म्हणतात त्या शहाण्णव हत्तीवरतीच हे मंदिर उभारलेलं आहे.
खूप सुंदर नक्षीकाम पूर्ण मंदिरावरती केलेलं आहे. दाक्षिणात्य मंदिरातील गोपूर येथे कोरलेले दिसतं. ह्या मंदिरात एक स्वर्ग मंडप आहे. अठ्ठेचाळीस खांब या स्वर्ग मंडपा मंडपाला आहेत. पूर्वी होम हवन या मंदिरात केले जायचं आणि त्याचा धूर जाण्यासाठी हे स्वर्ग मंडप तयार केलेलं आहे. थोडक्यात वरून थोडंसं ओपन, गोल ओपन असलेला हा मंडप आहे. खूप पॉझिटिव्ह एनर्जी इथे जाणवते. खूप छान वाटलं आम्हाला आल्यानंतर. त्यामुळे आम्हाला तिथे खूप वेळ असं थांबावंसं वाटत होतं. कटड्यावरती आम्ही शांत बसलो होतो. जहाँ उल्हास आहे वही कैलास आहे. शिव जीवनाचा सार आहे, जीवनाचा आधार आहे. शिवाला जाण्याचं असेल तर ध्यानामध्ये जाणं, ध्यानामध्ये अनुभव घ्या. शिव आकाशासारखे आहे. सारा संसार शिवामध्ये सामील आहे, शिवमय आहे. शिव कोणी व्यक्ती नाही, त्यामुळे शिवाला कोणतं रूप नाही. वाणीच्या पलीकडे आणि मनाच्या पलीकडे शिवाला आपण जाणू शकतो. जिथे वाणी आणि मन प्रवेश करत नाही तेच तत्व म्हणजे शिवतत्व. आणि प्रकृतीबरोबर शिवाचं लग्न म्हणजेच प्रकृती ह्या शिवातच आहे. शिवाला जाणण्यासाठी प्रकृतीच्या माध्यमातून आपण शिवाला जाणू शकतो.